बाळासाहेब त्यांचं नेतृत्व हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि तुमच्या मनात जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी माझी इच्छा आहे, कारण महाराष्ट्राला एक सुसंस्कृत नेतृत्वाची खरंच गरज आहे. मी आत्ता जयाचं भाषण ऐकत होते. एक सुसंस्कृत वडिलांची अतिसुसंस्कृत मुलगी म्हणून, एक आदर्श कन्या म्हणून मी जयाकडे बघते. मी तुम्हाला एक न आवडणारी गोष्ट बोलणार आहे. मी आत्ताच बाळासाहेबांना कानात म्हटले की एकोणतीसमध्ये आम्ही इथलं तिकीट बदलणार आहे. मला नाही वाटत बाळासाहेबांना ते फार आवडलं, पण खरंच आहे की चांगल्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे आणि बाळासाहेबांसारखा एक आदर्श सुसंस्कृत नेता त्यांच्याबरोबर काम करायची संधी आम्हाला मिळाली हे माझं भाग्य आहे. काँग्रेसमध्ये जेव्हा कधी आम्हाला चर्चा करायची असते, तुमची इच्छा, आता ते मी कसं ठरवणार, साहेब म्हणतील का बस असं करू, हिला नेऊ दिल्लीला, म्हणजे मला जोडीदार होईल बाई. आपण बघू, मतदारसंघ बरेच आहेत महाराष्ट्रात आणि मेहनत केली तर आप मी चांगला मतदारसंघ शोधते, कारण का निलेश काय आता सोडत नाही लवकर.